आपण गृहिणी असतो, घरातली कामं आपल्याला करावी लागतात. त्यातल्या त्यात आपल्या घरात वृद्ध असतात, सासू-सासरे असतात, त्यांची देखभालसुद्धा आपल्याला करावी लागते. लहान बाळ असतं, त्याला दूधसुद्धा पाजायचं असतं, त्याचंसुद्धा खाणंपिणं बघायचं असतं, नवऱ्याचं टिफिन, आपलं घर, सगळी कामं आपल्याला सांभाळायची असतात. पण मात्र आपल्या ह्या कपड्यांमुळे आपल्याकडे दुर्लक्ष होतं. तर इथून पुढे तुम्ही तो घाणेरडा नवऱ्याचा किंवा भावाचा टी शर्ट आणि ट्रॅक पॅन्ट न चढवता, ते टिपिकल गाऊन्स न घालता आपण दुसऱ्या पर्यायाकडे वळूयात. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. नमस्कार मंडळी, मी सोनम तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. जर तुम्ही सुद्धा गृहिणी असाल आणि घरात काय घालावं हेच तुम्हाला कळत नसेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. जर तुम्ही पण घरात तोच तोच कॉटनचा आपला बटनवाला किंवा चैनवाला गाऊन घालून कंटाळून गेले असाल आणि तुम्हालाही कळत नसेल की घरात नेमकं काय घालावं ज्याच्याने आपल्याला कम्फर्टेबलसुद्धा वाटेल आणि त्याच्याने आपण व्यवस्थितपणे कामसुद्धा करू शकू, तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. चला तर मग सुरू करूया. प्रथम क्रमांकावर येतात असे फ्रॉक्स. पाहू शकता तुम्ही, खूप जुना फ्रॉक आहे ॲक्च्युली माझा. छान याला हात पण कव्हर होता त्याच्यामध्ये आणि हा चांगला गुडघ्याचा खालपर्यंत जातो, छान फ्लेअर आहे, त्यात सुद्धा वजन नाहीये. आतमध्ये पण छान असा कपडा दिलाय, तुम्हाला मी दाखवते. हा तुम्ही पाहू शकता, कुठेच सी थ्रू नाहीये. छान असं मस्त एकदम कम्फर्टेबल आहे. फ्रॉकच म्हणता येईल ॲक्च्युली याला. आणि याला असे बेल्टसुद्धा दिलेले असतात, तर तुम्ही तुमच्या कम्फर्टच्या हिशोबाने याला कमी जास्तसुद्धा करू शकतात. तर हा एक माझा पहिल्या क्रमांकाचा तुम्हाला फ्रॉक जो आहे तो सजेशन आहे. क्रमांकावर आहे असा किंवा असा.
किंवा असा झगा म्हणता येईल याला, जो पूर्ण टॉप टू बॉटमपर्यंत तुम्हाला कव्हर केलेला असतो. त्यातसुद्धा तो वजन नसतो, एकदम हलका असतो. तुम्ही कॅरी करायला, तुम्हाला घरातली कामं दिवसभर करायला खूप कम्फर्टेबल जातो. खूप इझिली तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या शॉपमध्ये किंवा ऑनलाईनसुद्धा मिळून जाईल. बघा याला तर मी हा प्रेग्नन्सीमध्ये ॲक्च्युली घेतला होता आणि मी छान वापरला याला पण. हा तुम्ही बघू शकता, कुठूनच काहीच, जर तुमची बस लाईन थोडीशी जास्त असेल तर हे त्याच्यामध्ये थोडंसं कवरसुद्धा होतं आणि छान गुडघ्यापर्यंत, एकदम छान, गुडघ्यापर्यंत नाही सॉरी, पूर्ण पायापर्यंत तुम्हाला खालपर्यंत हा असा लॉंग दिलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि छान रंग असा आहे की लवकर घाण होणार नाही. आपल्या घरात मुलं असतात, खेळत असतात, खूप दंगा चालू असतो घरात, खूप घाण होत असते, तर याच्यावर लवकर ते डाग वगैरे पण लगेच दिसून येणार नाही. आणि असेच्या असे तुम्ही याच्यावर झोपायला सुद्धा जाऊ शकतात, एवढा हा कम्फर्टेबल ड्रेस आहे. असा आहे, तुम्ही पाहू शकता. मी दुकानातूनच घेतले होते हे. जर मिळालं तर ऑनलाईनची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देऊन देईल. आणि त्यासोबतच मी ॲक्च्युली हे दोन्ही सेमच आहेत, फक्त प्रिंटचा फरक आहे. एक मी खूप वापरला आहे, दुसरा मी कमी वापरला आहे, थोडासा जास्त वापरलेला नाही आहे. तर अशा प्रकारे हा पूर्ण बघायचा नेक छान पूर्ण पॅक आहे आणि खूप छान प्रिंट दिलेली आहे, पूर्ण खालपर्यंत आहे, त्यात सुद्धा वजन नाही आहे अजिबात, एकदम कम्फर्टेबल आहे. डेली वेअरसाठी खूप छान आहे. तुम्ही हे घालून अचानक कोणी पाहुणे आले तर तुम्हाला कपडे चेंज करावे लागत नाही. आपण नॉर्मली घरात घाणेरडा तो भावाचा किंवा नवऱ्याचा टी शर्ट आणि शॉर्ट्स किंवा पायजामा किंवा ट्रॅक पॅन्ट अशी घरात घालून असतो, तर कोणी आपल्या घरी आले तर आपल्याला अनकम्फर्टेबल होतं थोडंसं. पण या कपड्यांमध्ये तुम्ही मार्केटमध्ये पण जाऊ शकता, घरातली कामं पण करू शकता, असेच्या असे तुम्ही अंथरुणात झोपायला सुद्धा जाऊ शकता. तर हा एक होता. आणि त्याच्यासोबतच तुम्हाला मी तिसऱ्या क्रमांकावर दाखवते अशा प्रकारचा छान एकदम हलका फुलका तरीही डार्क कलर आणि कॉटनचा, प्युअर कॉटनचा छान असा जास्त फ्लावर प्रिंट नाही आहे, पण थोडंसं झिगझॅग लाईन्स याच्या थोडीशी अशी लाईन्स याच्यामध्ये दिसते तुम्हाला आणि खाली असा छान फ्लावर प्रिंट दिसते तुम्हाला. आणि त्यासोबतच याची पॅन्ट सुद्धा खूप सुपर डुपर कम्फर्टेबल आहे, तुम्ही पाहू शकता. माझा मुलगा आजही उठलेला आहे. आहे मम्मा मी. तर अशा प्रकारचे तुम्ही ड्रेस म्हणता येईल याला. हा सुद्धा मी मार्केटमधून विकत घेतलेला होता. तर तुम्ही अशा प्रकारचे ड्रेस सुद्धा घरात घालू शकता.
त्याच्यानंतर अजून एक ऑप्शन माझ्याकडे आहे, तो म्हणजे हा असा ड्रेस. हा मी ऑनलाईन मागवला होता. याचे हात एवढेच आहेत, हाफ पण नाही आहे आणि एवढे पण नाही आहे, एवढे हात आहेत आणि मधून अशी छान कट याला आहे. हां हां छान आहे. आणि हा असा मस्त, तुम्ही कसेही बसा, काहीही करा, कुठेच तुमच्या कम्फर्टमध्ये कॉम्प्रोमाइज होणार नाही. इतका हा छान ड्रेस आहे आणि स्वस्त सुद्धा आहे, खूप अतिशय असा महाग पण नाही आहे तो. आणि या ड्रेसमध्ये पण तुम्ही डिरेक्ट कुठेही बॅग लटकवून बाहेर सुद्धा निघू शकता. त्याच्यानंतर अजून एक ऑप्शन म्हणजे अशा प्रकारचे स्कर्ट्स. जर तुमच्या घरी अलाउड असेल तर तुम्ही अशा प्रकारच्या स्कर्ट्समध्ये इन्व्हेस्ट करू शकता. भरपूर रंगीबेरंगी आणि फ्लावर प्रिंट वगैरे छान छान प्रिंट्सवाले पण स्कर्ट्स भेटतात. मला हा कलर खूप जास्त आवडतो, डार्क कलर. त्याच्यावर तुम्ही लाईट कलरचे असे टी शर्ट्स, टॉप हो बेटा, किंवा असे जर तुमच्या घरात अजून अलाउड असेल तर असे क्रॉप टॉपसुद्धा तुम्ही त्याच्यावर वेअर करू शकता. हे सुद्धा अतिशय सुपर डुपर कम्फर्टेबल असतात आणि घरात तुम्ही घालू शकता. तुमचे कामं करताना, तुमचे बाकीचे स्वयंपाक वगैरे करताना, सगळी काही घरातली कामं करताना, आपल्या मुलाला सांभाळताना सुद्धा ही ड्रेसेस जातात, म्हणजे खूप इझी पडतात, खूप कन्व्हिनियंट पडतात तुम्हाला. तर अशा प्रकारे मी तुम्हाला काही ड्रेसेस दाखवलेले आहेत. अजून दोन ऑप्शन्स माझ्याकडे आहे, तेही मी तुम्हाला दाखवते. अजून एक ऑप्शन म्हणजे हा असा Co-ord set. याचे पण हात फुल नाही आहेत. ॲक्च्युली फुल हातामध्ये खूप अनकम्फर्टेबल होतो, दिवसभर काम करायला नाही होत, परत ते बटनावर करा, सारखं सारखं लक्ष त्या हाताकडे जात असतं, त्यामुळे ते हे एवढे हात आहेत, त्यात पण ते चांगले भले लूज आहेत, फिटिंग पण एवढी खास एकदम टाईट नाही आहे. आणि त्याच्या खाली अशी पॅन्ट येते, पाहू शकता तुम्ही. याच्यामध्ये पण मी डार्क कलरच निवडला ॲक्च्युली. खूप डाग वगैरे लागतात घरातली कामं करताना कपड्यांना, ती निघत नाही लाईट कलरमध्ये ॲक्च्युली, म्हणून मी डार्क कलरच प्रिफर करते. मला ॲक्च्युली डार्क कलर जास्त आवडतात, पण तुम्ही तुमच्या सोयीनुसार खूप अतिशय रंग आणि प्रिंट्सचे मार्केटमध्ये हे अवेलेबल आहेत, तुम्ही चेकआउटसुद्धा करू शकता आणि घेऊसुद्धा शकता. त्याच्यानंतर अजून एक मी मागवला होता ॲक्च्युली घालायला. याचा कलर थोडासा लाईट आहे, मान्य आहे मला, पण तरी खूप छान कॉटन ॲक्च्युली वाटतोय मला. हा असा खाली घेरा आहे, याला दिसतोय की नाही माहीत नाही, बघा असा घेरा आहे याला आणि छान रोजेस बनलेले आहे त्याच्यावर. त्यात पण याचा हात पण एवढाच आहे, आवडतो मला ॲक्च्युली एवढा हात 3/4 पेक्षा. आणि छान कॉलर आहे, कॉलर पण मला खूप आवडते. आणि त्यातल्या त्यात ही इकडे तुम्हाला छान अशी झिप आहे दिसते, खूप छान. 400च्या आसपास मला हा ड्रेस मिळाला आहे. खूप छान आहे, खूप कम्फर्टेबल आहे. ओ बेटा, सुपर. तर याच्यामध्ये सुद्धा तुम्ही घरातली कामं छान कम्फर्टेबली करू शकता आपल्या बाळाला. याच्यामध्ये जर तुमचं लहान बाळ असेल तर तुम्ही दूधसुद्धा पाजू शकता. एवढं छान हा ड्रेस आहे. मी 100% तुम्हाला सजेस्ट करेन की हा तुम्ही असे ड्रेसेसच जास्त करून निवडा. खूप छान आहे, खूप कम्फर्टेबल आहे.
पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.